बातमी आहे पंढरपूरमधून. विठ्ठलाला मिळणार बुलेटप्रूफ कवच. काचेचे दोन कवच करणार असून त्यात एका काचेत कॅमेरा असणार आहे. विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रेनाइट फरशी ही काढण्यात येणार असून विठ्ठलाच्या गर्भगृहातील बदल करण्यास पंधरा मार्च पासून हे काम सुरू होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पंधरा मार्च पासून दीड महिना पांडुरंगाचे पदस्पर्श दर्शन हे बंद राहणार आहे. तर भाविकांना दिवसभरात फक्त पाच तास मुखदर्शन घेता येणार आहे. ही महत्त्वाची बातमी पंढरपूरमधून समोर येत आहे. या कामासाठी साधारण पंचेचाळीस दिवसांचा जरी कालावधी लागत असला तरी ऐनवेळच्या अडचणी लक्षात घेता पाच जून पर्यंत मंदिराचे सर्व काम हे पूर्ण होणार आहे. आता भाविकांना तीस फुटांवरून मुखदर्शन मिळेल. चैत्री यात्रा कालावधीत पूर्ण वेळ भाविकांना पांडुरंगाचे मुखदर्शन हे मिळणार आहे.